नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शालेय परिवहन समितीच्या बैठकीत प्रादेशिक परिवहन विभागाकडून वाहन चालकांना मार्गदर्शन. प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे यांच्या वतीने शालेय परिवहन समिती अंतर्गत वाहन चालकांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन शुक्रवारी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी न्यू आयडियल स्कूल वासिंद येथे करण्यात आले होते. यावेळी मोटार वाहन निरीक्षक विजय सोळसे यांनी शालेय वाहतूक करणाऱ्या वाहन चालक व मालक यांना सुरक्षित विद्यार्थी वाहतुकीबाबत मार्गदर्शन केले. ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी मार्गदर्शक म्हणून मोटार वाहन निरीक्षक विजय सोळसे उपस्थित होते, तर शिबिर आयोजनासाठी सचिन भानुशाली, मंथन driving school Vasind, new ideal school प्राचार्य अरुण भोईर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी जयवंत गुजरे, नंदकुमार दिवाने, सेवक विशे, विशाल जाधव, नितीन जाधव, प्रमोद पाटील, मयुरेश गुजरे, अक्षय शलवले, महेश भोईर, हेमंत भोईर, काळूराम जाधव, गोपाळ मसने, दिनेश निमसे, अक्षय जाधव, बाळकृष्ण गोंधळी, नितेश कोलेकर, दिनेश दिनकर, महेश जाधव आदी वाहन चालक व मालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रदीप गायकर यांनी केले.
परिवहन आर टी ओ मधला आपले विजय सोळसे सर यांनी जे वाहन चालक मार्गदर्शन शिबिर आज इथं केलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतोय की असे सिनियर आपल्या ऑफिसर आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये सगळे उपस्थित असून ते असे पूर्ण वाहन चालकांना मार्गदर्शन करतात, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे धन्यवाद करतो. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे असे ऑफिसर आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये असावे अशी आमची इच्छा आहे. प्रत्येक वाहन चालकाला असं मार्गदर्शन मिळावं ही आमची इच्छा आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.